आगामी 2024च्या लोकसभेचं बिगुल वाजायला सुरुवात झाली. प्रामुख्यानं शिरूर लोकसभा मतदारसंघावर सध्या सर्वच राजकीय पक्षांचे नेते आपल्याच विचाराचा उमेदवार विजयी होणार असं सांगत आहेत. मात्र आगामी काळात शिरूर लोकसभेचा विजेता उमेदवार कोण असणार आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. आगामी 2024च्या लोकसभेचं बिगुल वाजायला सुरुवात झाली. प्रामुख्यानं शिरूर लोकसभा मतदारसंघावर सध्या सर्वच राजकीय पक्षांचे नेते आपल्याच विचाराचा उमेदवार विजयी होणार असं सांगत आहेत. मात्र आगामी काळात शिरूर लोकसभेचा विजेता उमेदवार कोण असणार आहे हे का येणारा काळच ठरवणार आहे. पण शिरूर लोकसभेतील होणाऱ्या निवडणुकीत विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विरोधात शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील निवडणूक लढण्याची दाट शक्यता आहे. या मतदारसंघात होणारी निवडणूक कोणत्याही उमेदवाराला सोपी नसून निवडणूक जिंकण्यासाठी उमेदवारांचा कस या मतदारसंघात लागणार आहे हे तितकंच खरं आहे. 2019 मध्ये शिरूर मतदारसंघात लोकसभेच्या झालेल्या निवडणुकीत 3 वेळा विजयाची हॅट्रिक केलेले शिवसेनेचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांना डॉक्टर कोल्हे यांनी पराभूत केलं. त्यावेळी मालिकेतील चर्चित चेहरा चांगलाच उपयोगी पडला आणि ते विजयी झाले. मात्र आढळरावांना नुकसान पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थानं वक्तृत्वात माहीर असलेले पैलवान मंगलदास बांदल यांनी केलं. पुणे जिल्हा परिषदेच्या बांधकाम समितीचे माजी सभापती बांदल यांच्यामुळं आढळराव पराभूत झाले असं म्हटलं जातं. डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ झालेल्या अनेक सभांमध्ये बांदल यांनी आढळराव यांच्या विरोधात भाषणांमधून कडवट टीका करून शिरूर लोकसभा मतदारसंघाचं वास्तव लोकांसमोर आणलं आणि साहजिकच बांदल यांचं वक्तृत्व शैलीमुळे आढळराव पाटलांना पराभूत व्हावं लागलं. पण नेमकं या मतदारसंघात विजयी कोण होईल? दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे उपनेते तथा माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासोबत सध्या मंगलदास बांदलांची मैत्री असल्या कारणानं यावेळच्या लोकसभा निवडणुकीत बांदल हे आढळराव पाटलांबरोबरच राहणार असे संकेत मिळत आहेत. त्यामुळे बांदल 2024च्या लोकसभा निवडणुकीत आढळराव पाटलांच्या बाजूने मैदानात उतरण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे जसे 2019च्या लोकसभा निवडणुकीत बांदल यांच्यामुळे आढळराव पराभूत झाले, त्याच प्रकारे 2024च्या लोकसभा निवडणुकीत तेच बांदल आता आढळराव पाटील यांच्याबरोबर असल्यानं शिरूर लोकसभा मतदारसंघात 2024च्या लोकसभेत कोणाचा विजय होणार हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.
काही दिवसापूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना पराभूत करण्याचं चॅलेंज दिले. सध्याच्या राजकीय बदलांमुळे शिवाजीराव आढळराव पाटील आगामी काळात कोणत्या पक्षाकडून उमेदवारी घेणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे. मात्र अमोल कोल्हे यांच्या विरोधात अजितदादा गटाकडून आढळराव पाटील पुन्हा शिरूर लोकसभेच्या आखाड्यात उतरतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. दोन्ही पक्षाच्या उमेदवारीसाठी निवडणूक खरं तर सोपी नसणार आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी राज्यातील सत्ता संघर्षात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना पक्ष विभागले गेले. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शेतकरी आक्रोश मोर्चा काढून महायुती सरकारच्या मनसुब्यात काटे टाकण्याचं काम केलं. त्यामुळं संतापलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कोल्हेंचा वारू रोखण्याचा आता चंगच बांधला. आगामी लोकसभेच्या घाटात कोल्हे यांची पुन्हा बारी करून द्यायची नाही असं खुलं आव्हान अजित पवार यांनी कोल्हेंना दिले. मात्र कोल्हे यांच्या बाजूनं ज्येष्ठ नेते शरद पवार हे उभे राहणार असं स्पष्ट होत असल्यामुळं साहजिकच शिरूर लोकसभेची होणारी निवडणूक अतिशय चुरशीचं होणार हे नक्की. आणि कोल्हे यांच्या बाजूनं ज्येष्ठ नेते शरद पवार उभे राहणार असे असल्यामुळं साहजिकच शिरूर लोकसभेची होणारी निवडणूक ही कोणत्याच पक्षाच्या उमेदवारासाठी सोपी नसणार हे मात्र खरं आहे. बघूया, येणारा काळच ठरवेल शिरूरचा खासदार नक्की कोण होणार. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.